फाईव्ह नुकतेच बौद्ध करण्यासंदर्भात भारतीय दलित विभागीय आयुक्त कार्यालयासमोर निदर्शन करण्यात आली यावेळी राष्ट्रीय नेते लक्ष्मण भूतकर प्राचार्य प्रकाश सोनोने धम्मपाल दानके ॲडव्होकेट कैलास पवार दशरथ कांबळे ॲडव्होकेट सिद्धार्थ गवई प्रकाश पवार संजय सरोधी समाधान कस्तुरे शरीफ लाला राजकुमार कांबळे योगेश चुंबडे

सर्व पदाधिकारी आमची अशी विनंती आहे की काही म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद एकोणपन्नासचा कायदा जो जुना कायदा आहे तो कायदा रद्द व्हावा ही प्रमुख मागणी आहे आणि त्यासाठी गेले पंधरा दिवसापासून तिथे विविध देशातील हृद हे म्हणजे कायद्यानुसार आपल्या संविधानाच्या कायद्यानुसार दिलेल्या अधिकारानुसार ते म्हणजे तिथे म्हणजे उपोषण करतात अन्न त्याग आंदोलन करतात परंतु त्यांना करता। पर आज रोजी तिथे विनाकारण तिथले शासन जे आहे तर ते बिहार शासन हे विनाकारण त्यांना वेटेज धरून त्यांना मध्ये टाकत आहे जवळपास पंचवीस ते तीस म्हणजे उचलून पंचवीस परंतु शांततेच्या मार्गाने सर्व आंदोलन चालू आहे आणि तथाकथ्यांनी सांगितलेलं आहे जगामध्ये आपला म्हणजे बौद्ध धर्म जो आहे तर जो। जी जी तो शांतीचा संदेश देतो आणि त्यासाठीच हे जे आहे तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की आपल्या माध्यमातून की जे तिथं आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला भारतीय दरित्याचा पाठिंबा आहे आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचं जे आहे की हा जो कायदा आहे तो झाला पाहिजे कारण आपल्याकडे जो आहे की संविधानाने एकोणीसशे पन्नासच्या नंतर संविधान लागू झालं आणि मग तो काय देशाच्या बाहेर नाही ना आणि म्हणून आपल्याला सर्व म्हणजे सांगायचं एवढंच आहे सा की भिक्कूवर जे अन्याय होत आहे आणि ते बौद्ध विहार जे आहे तर हे जगामध्ये एक म्हणजे बुद्धांचं तीर्थस्थान आहे आता तुम्ही सांगा की जसं सा समजा राम मंदिर तयार झालं तिथं जी ट्रस्टी आहे ते सर्व हिंदू आहे बरोबर आहे चर्च मध्ये जे आहे तर ते ख्रिश्चन आहे मग बौद्धाच्या मंदिरामध्ये इतर का हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे आणि आमची अशी मागणी आहे की तिथे ते जे बौद्ध विहार आहे ते पूर्णपणे देण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे आणि या आंदोलनासाठी आमच्या भारतीय दलित बांध या सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही आपल्या मार्फत निवेदन केलं How m u s the market? How much are you आज भारतीय दलित पांथर या सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं अत्यंत महत्वाच्या मागणीचं निवेदन आहे बोद्धा महाबोधी विहार नावे करने त्याव। त्या वर्षा पासून जे आहे हे धर्मगुरूच्या नावे करण्यात यावं आणि त्या ठिकाणी अनेक वर्षापासून जे काही धम्मगुरू हे आंदोलन करत आहेत त्यावरती तेथील जे काही सत्ताधारी आहेत यांच्या सांगण्यानुसार पोलीस अधिकारी हे भंतीजीवर अन्याय करीत आहेत रोजचे भंतीजीवर केसेस करत आहेत त्यांना मधी टाकत आहे याचा आम्ही भारतीय दलित पंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने निषेध करतो आणि येणाऱ्या तीन तारखेला जे काही सर्व धम धम्मगुरू मिळून ज्या ठिकाणी जे आंदोलन होणार आहे या आंदोलनाला भारतीय दलित पंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही पाठिंबा जाहीर करत आहोत खरं म्हणजे आपल्याला माहीत असेल की केंद्रीय मंत्री अमित शहा सारखे जे काही कायद्याला जाणणारे कायद्याचे मंत्री आहेत परंतु हे मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आपमानजनक असे वक्तव्य करतात आणि म्हणून याचाही आजच्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मी त्यांचाही या ठिकाणी धिकार करतो आणि खरं म्हणजे जर हे भंतीजीच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दर्शवत आहोत जर असं चालत राहिलं तर भारतीय दलित जन जनआंदोलन छेडील संपूर्ण मराठवाड्याभर भारतीय दलित पांथरचं आंदोलन राहील असा इशाराही भारतीय दलित पांथरच्या वतीनं आज या ठिकाणी मी देत आहे भारतीय दलित पॅन्थरचा भारतीय दलित पॅन्थरचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथा भगवान गौतम बुद्धांचा सर भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात आले त्याचबरोबर ॲडिशनल कमिशनर आदरणीय नांदगावकर सर यांना निवेदन देण्यात आलं आणि या निवेदनात सांगितलं गेलं की गया हे बौद्धांचं श्रद्धास्थान आहे जगामध्ये नंबर एक असं विहार आहे आणि या विहारामध्ये जे काही दृष्टी आहेत हे दृष्टी चार हिंदू आणि चार बौद्ध आणि एक कलेक्टर तर सुद्धा तिथलाच जो असतो तो हिंदूच असतो आणि म्हणून त्यांचं बहुमत होतं आणि हळूहळू त्या बौद्ध विहाराच्या सोब बाजूने कब्जा केला जातोय आणि भिक्खू त्याच न्याय हक्कासाठी तिथं लढता आहेत आमरण उपोषण करत आहेत आणि जाणीवपूर्वक हे पाटणा शहरातील जे काही नितीश कुमार आहेत हे मंत्री जाणीवपूर्वक पंचवीस पंचवीस बंती जिल्हा उचलून त्या दवाखान्याच्या नावावर ते नेत आहेत कारण हे जे काही आंदोलन चालू आहे शांततेच्या मार्गाने चालू आहे कुठलंही म्हणजे तथागतांनी सांगितलेलं आहे की शांतीचा मार्ग दया क्षमा शांती तेथे मानवाची वस्ती आणि बुद्धाचा ही जी शिकवण आहे की शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे आणि म्हणून शांततेच्या मार्गानेच आम्ही आज विभागीय आयुक्त कार्यालयावर निदर्शने करून त्यांना आंदोलन हे दिलेलं आहे तीन तारखेला या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये पूर्ण बौद्ध समाजाच्या वतीने बहुजन समाजाच्या वतीने भिक्षू संघाच्या वतीने जे निदर्शन केले जाणार आहेत त्या जा निदर्शनाला भारतीयचा पाठिंबा आहे जसं आम्ही हजारोंच्या संख्येने त्यामध्ये सहभागी होणार आहे परंतु सर्व जनतेला आम्ही आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त, जास्त संख्येने या विभागीय आयुक्त कार्यालयावर यावं आणि शासनाला जाग आणावी की जे करून बौद्धांचं जे तीर्थस्थान आहे ते बौद्ध गै हे बौद्धाच्या भिक्खू संघाच्या ताब्यात देण्यात यावे आणि जो काही जुना कायदा जुना कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा तो रद्द करावा अशी प्रमुख मागणी आहे आणि आमचा पूर्णपणे येणाऱ्या तीन तारखेच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा आहे धन्यवाद